जय हिंद म्हटलं की आपल्या प्रत्येकाचा आवाज आभाळात घुमतो, पण आता तर चक्क आभाळातनं जय हिंद घुमणार आहे. कसं पहा स्पेशल रिपोर्ट.
एअर इंडियात घुमणार जय हिंदचा नारा, वैमानिकांसह क्रू मेंबर देणार घोषणा, पूर्ण जोशात बोलावं लागणार जय हिंद. प्रत्येक उद्घोषणेनंतर जय हिंद बंधनकारक. सरकारी कंपनी असलेल्या एअर इंडियाच्या प्रत्येक विमानात जय हिंदचा नारा देणं बंधनकारक असणार आहे. एअर इंडियामध्ये प्रत्येक उद्घोषणेनंतर जय हिंदचा नारा देण्यात येईल तसं पत्रकही काढण्यात आलं असून तातडीनं या आदेशाची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. एअर इंडियामध्ये सध्या तीन हजार पाचशे cabin crew आणि बाराशे कॉकपिट क्रू मेंबर्स आहेत. या सर्वांसाठी जय हिंदचा नारा बंधनकारक असणार आहे. त्यामुळे आता हजारो फूट उंच आकाशातही प्रवाशांना प्रत्येक सूचनेनंतर जय हिंदच्या घोषणा ऐकायला मिळणार आहेत. हे आदेश वैमानिकांसाठी बंधनकारक असणार आहेत. एअर इंडियाच्या या पत्रकावरून टीका टिप्पणी सुरू झाली. काश्मीरच्या माजी मुख्यमंत्री आणि पीडीपी नेत्या महबूबा मुफ्ती यांनी या संदर्भात एक ट्विट केलं. सार्वत्रिक निवडणुका जवळ आल्या असताना एवढी देशभक्ती उफाळून आली की आकाशाला टेकली, यामध्ये नवल काहीच नाही असं मुफ्ती यांनी म्हटलंय. दरम्यान मुफ्ती यांच्या टीकेनंतर एअर इंडियाकडून हे पत्रक जुनच असल्याचं सांगण्यात येत आहे. एअर इंडियाच्या अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून पहिल्या कार्यकाळात अश्विनी लोहानी यांनी मे दोन हजार सोळा मध्ये वैमानिकांना हा निर्देश जारी केला होता. सध्या देशातील वातावरण पाहता या आदेशाची आता पुन्हा एकदा आठवण करून देण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे आता हजारो फूट उंचीवरही भारतीयांना आपली देशभक्ती सिद्ध करता येणार आहे. Bureau report, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.